साईराम. क्रांतीची मशाल पेटवली, स्वराज्यासाठी सिंहगर्जना केली, स्वातंत्र्याची नवी प्रेरणा लोकमान्यांनी जनतेला दिली. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, माझे नाव अंशु राजेंद्र धानेरा. आज सर्वांना माझा नमस्कार. आज मी आपल्यासमोर स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच अशी सिंहगर्जना करून इंग्रजांना हादरवून सोडणारे थोर देशभक्त लोकमान्य टिळक यांच्याविषयी बोलणार आहे. लोकमान्य टिळक यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक होते. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर व आईचे नाव पार्वतीबाई होते. लोकमान्य टिळक लहानपणापासूनच खूप हुशार व अन्यायाविरुद्ध पेटून उठणारे होते. एकदा शेंगांची टरफले वर्गामध्ये पडली होती. गुरुजी वर्गात आले. गुरुजींनी ती टरफले लोकमान्य टिळकांना उचलण्यास सांगितले. लोकमान्य टिळकांनी नकार दिला आणि ठामपणे म्हणाले, मी शेंगा खाल्ल्या नाहीत, मी टरफले उचलणार नाही. यावरून त्यांची बंडखोर वृत्ती व खडतर भावना दिसून येतं. प्राथमिक शिक्षणानंतर त्यांनी पुण्याच्या डेक्कन कॉलेजमध्ये पदवी प्राप्त केली. तसेच वकिलीची देखील पदवी मिळवली. त्यांनी समाजात प्रेम निर्माण करण्यासाठी केसरी व मराठा ही दोन वृत्तपत्रे सुरू केली. त्यांनी लोकांना एकत्र आणून गणेशोत्सव व शिवजयंती साजरी करणे सुरू केले. त्यांनी साजरी करणे सुरू केले. त्यांनी गीतारहस्य हा ग्रंथ लिहिला. आधुनिक भारताचा निर्माता अशी उपाधी दिली. दुर्दैवाने 1 ऑगस्ट 1920 रोजी या तेजस्वी सूर्याने जगाचा निरोप घेतला. असे थोर व्यक्तिमत्व आपल्या देशाला लाभले याचा आपल्या सर्वांनाच खूप अभिमान आहे. याचा आपल्या सर्वांनाच खूप अभिमान आहे. अशा या थोर क्रांतिकारकास माझे कोटी कोटी प्रणाम. साईराम.
सर्वांना नमस्कार. माझे नाव ध्रुवी सुधाकर पांचा आहे. आज मी आपणासमोर थोर स्वातंत्र्य सैनिक लोकमान्य टिळक यांच्याविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. लोकमान्य टिळक यांचे नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर तर आईचे नाव पार्वतीबाई असे होते. त्यांनी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच अशी जबरदस्त घोषणा दिली.
लोकमान्य टिळक हे जहालमतवादी होते. त्यांनी इंग्रजांविरुद्ध बंड पुकारले. त्यांनी मंडालेच्या तुरुंगात कारावास भोगत असताना गीतारहस्य हा प्रसिद्ध ग्रंथ लिहिला. त्यांनी केसरी व मराठा ही वृत्तपत्रे सुरू केली. समाजातील लोकांनी एकत्र यावे म्हणून त्यांनी शिवजयंती व गणेशोत्सव हे सण सुरू केले. टिळक जन्मास आले तेव्हा लोकमान्य नव्हते. पुढे स्वतःच्या अलौकिक कृतत्वाने लोकमान्य पदवी मिळवली. त्यांना इंग्रजी शिकता आले नाही, तरी त्यांनी संस्कृत, गणित, इतिहास इतर विषयांचा चांगला अभ्यास केला. 1866मध्ये गंगाधर पंत रत्नागिरीहून पुण्याला आले. तेथे टिळकांचे इंग्रजी शिक्षण सुरू झाले. टिळक मॅट्रिकच्या वर्गात शिकत असताना 31 ऑगस्ट 1872मध्ये उदररोगाने गंगाधर पंत मरण पावले. टिळकांची सत्वपरीक्षा पाहणारेच प्रकरण होते. दुर्दैवाने 1 ऑगस्ट 1920 रोजी या थोर नेत्याने अखेरचा श्वास घेतला. मी आपणास विनंती करते की मी एक छोटीशी कविता बोलून दाखवेल, ती आपण सर्वांनी शांततेने ऐकावी. महाराष्ट्राच्या मातीसाठी पार्वतीबाईंच्या पोटी जन्मलेला वीर बालक म्हणजे टिळक. जन्मलेला वीर बालक म्हणजे टिळक. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना करणारी व्यक्ती म्हणजे टिळक. अशी सिंहगर्जना करणारी व्यक्ती म्हणजे टिळक. शिक्षक संस्थेचा कार्यकर्ता, प्रभावी नेता, प्रभावी संपादक म्हणजे टिळक. प्रभावी नेता, प्रभावी संपादक म्हणजे टिळक. सार्वजनिक उत्सवातून सामाजिक एकात्मतेची जाणीव करून देणारी अभिव्यक्ती म्हणजे टिळक. जाणीव करून देणारी अभिव्यक्ती म्हणजे टिळक. स्वातंत्र्य सेनानी, राजकारणी, राष्ट्रवादाचा पुरस्कार करणारे विलक्षण प्रभावी संघटक म्हणजे टिळक. प्रभावी संघटक म्हणजे टिळक. मंडालेच्या तुरुंगातही गीतारहस्य ग्रंथ लिहिणारा कणखर मराठी बाणा म्हणजे टिळक. कणखर मराठी बाणा म्हणजे टिळक. देशासाठी कारावास भोगला ज्यांनी केला.
गर्जना करायला काळीज पण सिंहाचेच लागते, म्हणून लोकमान्य टिळक यांच्या चरणाशी माझी मान सदैव झुकते. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना करून इंग्रजांना हादरून सोडणारे देशभक्त म्हणजे लोकमान्य टिळक. ओम श्री साईराम. भगवान बाबाच्या श्रीचरणावर माझे कोटी कोटी प्रणाम. माझे नाव स्वरा गोरखनाथ नाईक. मी आत्ता चौथीमध्ये शिकत आहे. आज मी आपल्यासमोर भारतीय लढ्यातील स्वातंत्र्य सेनानी, राजकारणी, लेखक यांची यशोगाथा सांगण्यास उभी आहे. त्यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी येथील चिखलीगाव येथे झाला. त्यांचे नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर पंत व आईचे नाव पार्वती असे होते. त्यांनी भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी कठोर परिश्रम केले. ते 1877मध्ये त्यांना पुण्याजवळ डेक्कन कॉलेजमधील
पुण्याजवळील डेक्कन कॉलेजमधली पदवी मिळाली. त्यांनी केसरी व मराठा ही वृत्तपत्रे सुरू केली. त्यांनी सार्वजनिक गणेशोत्सव व शिवजयंती सुरू केली. इंग्रज सरकारविरुद्ध आवाज उठवल्यामुळे त्यांना तुरुंगवास भोगावा लागला. मंडळाच्या तुरुंगात असताना त्यांनी गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला. 1 ऑगस्ट 1920 रोजी भारताला स्वातंत्र्य दाखवणारा दीपस्तंभ मावळला. असा मोरा कधी ना होणार, लोकमान्य टिळक नाव जगात गर्जणार. असा हा मोरा कधी न होणार, लोकमान्य टिळक नाव जगात गर्जणार. अशा हा थोर नेत्यास माझे कोटी कोटी प्रणाम. साईराम.
श्री साईराम. भगवान बाबाच्या चरणी माझे कोटी कोटी प्रणाम. माझे नाव श्रावणी भास्कर पवार आहे. मी इयत्ता चौथी अ मध्ये शिकत आहे. मी तुम्हाला लोकमान्य टिळक यांची थोडीशी माहिती सांगणार आहे. लोकमान्य टिळक हे थोर देशभक्त आणि स्वातंत्र्य सैनिक होते. त्यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधरपंत व आईचे नाव पार्वतीबाई हे होते. त्यांना भारतात स्वराज्याची संकल्प रुजवली आणि इंग्रजांविरुद्ध बंड पुकारले. लोकमान्य टिळक हे भारतीय अशोकांचे जनक म्हणून ओळखले जातात. मांडलाच्या तुरुंगात शिक्षा भोगत असताना त्यांनी गीतारहस्य या ग्रंथ लिहिला. त्यांनी केसरी व मराठा हे वृत्तपत्र सुरू केले. लोक एकत्र यावे म्हणून गणेश उत्सव व शिवजयंती हे सण साजरे करणे सुरू केले. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे, तो मी मिळवणारच आहे अशी घोषणा दिली. लोकमान्य टिळक 1 ऑगस्ट 1920 या साली शेवटीचे निरोप घेतले. साईराम.
श्री साईराम. भगवान बाबांच्या चरणी माझे कोटी कोटी प्रणाम. माझ्या बालमित्रांनो, मी आज तुम्हाला लोकमान्य टिळक यांची चार वाक्य माहिती सांगणार आहे. लोकमान्य टिळक हे भारतीय स्वातंत्र्य लढाईत एक थोर स्वातंत्र्य सेनानी होते. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना त्यांनी केली. लोकमान्य टिळकांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधरपंत व आईचे नाव पार्वतीबाई असे होते. ते लहानपणापासूनच बुद्धिमान व तेजस्वी होते. त्यांना कोणावरही अन्याय झालेला सहन होत नसे. लोकमान्य टिळकांनी डेन कॉलेजमधून कायद्याची पदवी घेतली. त्यांना ब्रिटिश सरकारांसाठी सामान्य लोकांवर करत असलेल्या अत्याचाराचे प्रचंड राग येत असे. म्हणूनच त्यांनी 1880मध्ये केसरी व मराठा ही वृत्तपत्रे सुरू केली. साईराम.